तर आता मी इथं रोडजवळ आहे बघा, रोडजवळ येऊन बसलोय. तर जायचे आपल्याला मला पांजरे बेटावर. तर हे पांजरे बेट पांजऱ्या गावामध्ये म्हणजे शेंडीपासून थोडं पुढं जावं लागत आहे. आणि तिथं कशासाठी जातोय तर रात्री आपल्याकडं इथं कॅम्पिंगला माणसं होते, 18 माणसं. तर आता तेच माणसं पांजरे बेटावर पण मुक्कामी येते बोटिंगला. तर ते कशा तिथं बोटिंग कशी, कॅम्पिंग कशी आहे तर ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर तिथं भंडारदरा धरणामध्ये एकदम असं सगळीकडून पाणी आहे आणि मधीच ते बेट आहे. तर त्याला पांजरे गावाजवळ आहे, त्याच्यामुळं त्याला पांजरे हे नाव आहे, पांजरे बेट. तर ते पांजरे बेट कसं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मित्र. या बघा, मी रोडमध्ये आलो, इथं बसलो होतो बाकड्यावर आणि आता समोरून शरद आलाय, तो आपल्याला घ्यायला आलाय आणि आता आपण निघूया. आम्ही दोघं जण निघतोय आता पांजरे बेटाला. बघा, एक रस्त्याच्या कडाने फुलांची झाडं लावले आहेत, एकदमच मस्त झाडं दिसतात फुलांचे आणि एक एक फुल पण आलंय त्यांना. हे आपल्या घराजवळच असं वातावरण आहे आणि घराच्या तिथून आलो लगेच पुढं इकडं आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जल सेतू आहे पुढं. बघा, आता पांजरे बेटावर आपल्याला जायचे ना, तर आम्ही शेंडी गावातून आलोय आणि शेंडी गावातून मग इकडं आपल्याला लेफ्ट टर्न मारायचे. आणि जर आपण घोटी इगतपुरीच्या साईडनं जर आलो तर आपल्याला वरती इकडं राईट टर्न मारायचं आहे. तर आणि इथं शेंडी गाव आहे, हे भंडारदऱ्याच्या भिंतीजवळ. आणि इकडनं आपण ह्या रस्त्याने आता मुर्शद पुढं, मग मुर्शद झालं का पांजरा गाव लागेल. मग तिथंच ते बेट आहे पांजरे गावाच्या थोडं पुढच्या बाजूला 1-2 किलोमीटरवर. एकदमच असं सगळीकडून त्याला पाणी आहे, असं एकदम मस्तपैकी पांजरे बेट आहे. तर तिथं कशी सुविधा आहे ते पण आता व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, आज शनिवार आहे, तर शनिवार असल्यामुळं मोकारच गर्दी आहे. आणि इथं फॉरेस्ट खात्याचा चेक नाका आहे, इथं गाड्या चेक करूनच पाठवतात ते. तर आता आपण त्या चेकनाक्यापासून चाललोय पुढं. इकडं खाली भंडारदऱ्याचा व्ह्यू लय खतरनाक दिसतोय. इकडं पाणी भरपूरच राहत आहे.
हे बघा, आता गाडी इकडे थांबवले आणि इथं आम्ही आता मुर्शद गावामध्ये आहे. मुर्शद गावाचे पाटीलवाडी, पाटीलवाडीजवळ आहे. आणि हे बघा, हे समोर जे दिसतंय हे भंडारदरा डॅम आहे. ते अजून 50% भरला आहे आणि बाकी 50% अजून भरायचा राहिला आहे. तर हे बघा, एकदमच असं खतरनाक आहे. आणि इकडून मस्त अशी भिंत पण दिसते भंडारदरा धरणाची. अशा पद्धतीने दिसतंय इकडनं. आणि आता आम्ही मुर्शदमधून, मुर्शद गावामधून आता याला वरती जाणार आहे आपला पांजरे गावामध्ये आणि मग तिथून त्या बेटावर जाणार आहे. मित्रांनो, हे जे समोर दिसतंय हे पांजरे बेट आहे, पण आपल्याला याच्या इकडून पायथ्याकडून असं डोंगराच्या पायथ्यानं असं इथं यावं लागणार आहे. ते समोर दिसतंय ना, तिथं यावं लागणार आहे. हे बघा मित्रांनो, आजचं हे वातावरण आणि एकदम असं ढगाळ वातावरण आहे. आज जरा पावसानं जरा कमीच झालंय. आमच्याकडं जरा ऊन पडलं होतं, पण इकडं आहे जरा बुरबुर येते मध्ये मध्ये. आणि हा समोर जो डोंगर दिसतोय हा कळसुबाईचा डोंगर आहे, जे की महाराष्ट्रात सर्वात उंच आहे. हे बघा, इकडं असे छोटे छोटे हॉटेल आहेत आणि एकदम काचेमध्ये हॉटेल आहे तो समोरचा. असे रूम पाडलेत एकदम मस्त. ज्याला कोणाला यायचं असेल ते इकडे येऊ शकतात. भरपूरच असे हॉटेल आहेत इकडं रस्त्याच्या कडाने शेंडीमध्ये. जर ओपन कॅम्पिंग करायचे असेल तर ओपन कॅम्पिंग पण आहे. भरपूरच असे जाताना प्रत्येकाचे असे वेगवेगळे. तर या बघा, इथं खाली पण एक हॉटेल आहे, ते पण एकदम पूर्ण काचेमध्येच आहे. म्हणजे की सगळं रात्रीचं झोपायला बिपायला सगळ्या सुविधा आहेत इकडं. परत हे समोर जर बघितलं, समोर पण आहे वेगवेगळ्या डिझाईनचे हॉटेल आहे तिकडं मस्तपैकी. आणि इकडं वरती जे आहे ते कळसुबाईच्या पायथ्यावरून पाणी येते वरतून. आणि वरती बघा मस्त धबधबे येते, पण ते लईच वरती येते, तिकडं काही कोणी जात नाही वरती. जे जवळ आहेत रोडच्या कडाने तेच धबधब्यांना जातात माणसं फक्त. हे असे मस्तपैकी एकदम धरणाच्याच कडेला हॉटेल आहे. आणि आता आपण जाणार आहे तिकडं पुढं पांजऱ्या बेटावर. तर आता आपल्याला जायचंय पांजरे गावातून, मग पांजऱ्या बेटावर जायचे. समोर चालल्यात ह्या शेळ्या ती, पण प्रत्येक शेळीचे नाही का वर पाठीवर एक एक ह्या गोण्या ज्या आहेत नाही का आपल्या खताच्या, सिमेंटच्या, तर त्या अशा पांघरून घातल्यात की फक्त शेळ्यांचं आहे ना तोंड भिजत आहे पावसामध्ये. आणि इकडं भरपूर पाऊस राहत आहे, तर त्याच्यामुळे नाही का तर ह्या शेळ्यांनी शेळ्या गारठू नये त्यासाठी मस्तपैकी असं त्यांनी माणसांना जसे असे रेनकोट हे राहते तसे त्यांना ते रेनकोट घातले ते एकदमच मस्त. आणि हा बघा मित्रांनो, एकदमच असा मोठा गावठी गायींचा कळप आहे एकदमच, आणि एकदम भारी गाई आहे ती. भरपूरच अशा गायी आहे ती. हे बघा, आणि इकडं म्हणजे अशा गावठी गायींचा कळप भरपूरच आहे ते. आणि हे जे समोर आहे हे पांजरे गाव आहे. तर या गावाच्या थोडंसं पुढं जायचं आहे गावातून, असं म्हणजे शिंडी साईडनं आलं का थोडं पुढं जायचं. पुढं गेल्यानंतर मग त्या पांजरे बेटावर जायला रस्ता आहे. हे बघा समोर बघा, एकदमच असे मोठमोठे धबधबे आहेत. आणि इकडं वरती जे हे डोंगर दिसतात ते दुकटीमध्ये दुकट आहे, तर त्या दुकटीना पूर्ण गाडून गेले ते. आणि ते कळसुबाईचं म्हण डोंगर आहे तो एकदम उंच कळसुबाई शिखर. आणि एकदमच असे मोठमोठाले धबधबे आहेत. आता काय आपल्या मोबाईलमध्ये तर काय एवढं दिसत नाही, पण थोडंसं झूम करून दाखवतो. हे बघा असे मस्त असे डोंगर एकदम पांढरं शुभ्र झालेत पाण्याने. तर हे बघा आता आपण शेंडीच्या साईडनं आलोय आणि हेच ते जे पांजरे बेट आहे. तर हे बघा इथं मोठी अशी पाटी आहे, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य वन उद्यान पांजरे बेट. तर ह्याच रस्त्याने आता आपण जाणार आहे. रस्ता एकदम साधा आहे, कच्चा रस्ता आहे, माती टाकलेला. त्याच रस्त्याने आता आपण जाणार आहे. आणि पुढं कसं आहे ते पांजरे बेट ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. रस्ता खराब होता त्याच्यामुळं काही मी मोबाईल काढला नाही. आता इथं हे जे कॅम्पिंग आहे, काय नाव आहे कॅम्पिंगचं? शिखर कॅम्पिंग. तर ही शिखर कॅम्पिंग आहे. तर इथं आलोय. तर हे बघा ह्या कॅम्पिंगचं एकदमच मोठा असं भरपूरच मोठा म्हणजे असं हे बनविलं गेट आहे. आणि इकडून हे बघा एकदम मस्त नजारा आहे, एकदम भारी आहे, वातावरण पण भारी आहे. आणि इकडं ह्या त्यांच्या रूम आहेत, ते किती 1 2 3 4 5 रूम आहेत ते. रूमा पण मस्त आहे ते. आणि इकडं हॉल आहे जेवणासाठी, तिकडं किचन रूम आहे. इकडं वर ही जे समोर दिसते पाण्याची टाकी. आणि ज्याला कोणाला समजा ओपन टेंट लावायचे पाऊस नसल्यावर, तर या बघा हे मोकळं एकदम मस्त मैदान आहे. तर या मैदानामध्ये टेंट लावून द्यायचे आणि मस्त एन्जॉय करायचा. कसे नाचान काही करा. समोर या बघा गेट आहे, तार कंपाऊंड आहे, म्हणजे याच्यातमध्ये कोणी येऊ शकत नाही. आणि इकडं ते वॉशरूम आहे तिकडं मित्रांनो. अशा पद्धतीने शिखर कॅम्पिंग एकदमच खतरनाक आहे. हा आमचा के जी कॅम्पिंग आहे, त्याचा मॅनेजर आहे हा, पण तो काय ओळखच देईना. हे बघा आता आपण हे नाही का इकडं हॉलमध्ये जातोय. एकदम असा साधा हॉल आहे. तर त्या हे बघा एकदम मस्त असं खाली, कारण इथं खाली आहे नाही का जागा पण म्हणजे अशी फरची वगैरे काहीच नाही, एकदम नॅचरल पद्धतीत बनवेले. इकडे टेंट लावायचे तेव्हा इथं आता लावले टेंट, 1 2 3 4 5 6 टेंट लावले ते मस्तपैकी आणि एकदम ओपन टेंटमध्ये एकदम भारी. आणि ही जागा आपण फरचीवर बसलो का आपल्या हातपाय अंग दुखत आहे, त्याच्यामुळं मग इकडे नाही का मी त्याच्यासाठी हे डायरेक्ट ओपनच असं ठेवलं आहे. आणि इकडं कोणाला हात बीत धुवायचा असेल तर इकडं हात धुवायला पण मस्त ठेवलं आहे, तिथं हात धुवायचं आणि जेवणं पण इथं करायचे. इथं टेबल बिबल मांडलेले ते आणि किचन शेड इथं मध्ये आहे. बघा आपले जे कस्टमर होते कालचेच, तर तेच आता आले ते, त्यांच्या या चार चार गाड्या आहेत आणि इथं ते या कॅम्पिंगला आले आज रात्री आपल्याकडं होते तिकडं. तर एकदमच असं वातावरण त्यांना कालचं पण जेवण पण आवडलं आणि सगळं हे वातावरण पण ते आज फिरून आलेत आणि उद्या पण जाणार आहेत फिरायला मित्रांनो. एकदमच असं खतरनाक व्ह्यू आहे. आता इथं हवा पण भरपूर आहे. ते नारळाचं झाड बघा पूर्ण वागतंय, म्हणजे हवा भरपूरच आहे आणि एकदमच असं निसर्गरम्य वातावरण आहे. आणि जे आपल्याकडं रात्री जे माणसं होते कॅम्पिंगला तेच माणसं इकडं पांजरे बेट इथं आहेत. तर बघा क्रिकेट खेळतात, एकदमच मैदान आहे भरपूर आहे, मोठं ग्राउंड पण मोठं आहे आणि इथं ते क्रिकेट खेळतात आणि त्यांना एकदमच भारी बघा एकदमच भारी असं वातावरण आवडलंय. तुम्ही पण कोणाला यायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणारच आहे, तर फोन करा, तुम्ही पण या. एकदमच असं मस्त वातावरण आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो एकदम मस्त असं क्रिकेट खेळायचा आनंद घेतात. हा बघा. आणि असा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आनंद घेण्यासाठी तुम्ही पण नक्कीच या. हे बघा एकदम खतरनाक असं आहे त्यांचं काम चालू आहे, पूर्ण बघू शकता. सगळीकडं बाहेर फिल्डर उभे आहे ती. आता मी पण क्रिकेट खेळत नाही, त्याच्यामुळं मला काही एवढा जास्त क्रिकेटचा माहिती नाही आहे. आतमध्ये रूमा कशा आहेत ते पण मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा इथं हे चार कंबाईन बेड आहे ती, तर अशा पद्धतीत आहे. आणि इकडं ते सर आहे ती, तर ते पण
एकदम छान आहे, मस्त आहे सर्व्हिस, रूम्स आणि एकदम नॅचरली व्ह्यूज आहे. कळसुबाई शिखर समोरच आहे आणि चारही बाजूनं पाणी आहे.
सर रात्री रात्री तुम्ही आमच्याकडं होते तर जेवण वगैरे कशा पद्धतीत होते, तुम्हाला कसं वाटलं?
तर जेवणाची क्वालिटी एकदम छान आहे, सर्व्हिस एकदम छान आहे, माणसं एकदम मनमिळाऊ आणि मोकळ्या मनाची आहे. किचकिच नाही सर्व्हिससाठी बी, खाण्यापिण्यासाठी बी, घरगुती घरचं जे आहे ना त्यासारखं आहे. तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल का सगळ्यांनी निश्चित यांच्या चॅनलला या, इथे या, भेट द्या, आस्वाद घ्या, आनंद घ्या. निसर्गाच्या कुशीमध्ये येऊन मजा करा. खेळण्यासाठी मोठं ग्राउंड आहे, बोटिंग पण आहे त्यांच्याकडे. बोटिंगची जी राईड्स आहे ती एकदम फ्रीमध्ये त्यांनी करून दिली. आता त्यांचे नवं टेंट हाऊस पण छान आहे, डीजे पण आहे, व्हॉलीबॉल खेळायला आहे, क्रिकेट खेळायला आहे, त्यांच्याकडे सगळ्याच गोष्टी आहे. तर आम्ही एकदम सॅटिस्फाईड आहे, एकदम खुश आहे, एकदम आनंदी आहे. तर मी सगळ्या आमच्या मित्र परिवार सगळ्यांचे, आम्ही आता आमचा 18-20 लोकांचा ग्रुप आहे. नेक्स्ट टाइम आम्ही अजून 50 लोकांचा ग्रुप येणार आहे इथे. तर ज्यांना कोणाला यायचं असेल निसंकोच आणि एकदम फ्री माइंडने या, एकदम मस्त आहे. Very good.
धन्यवाद. तर बघा एकदमच खतरनाक क्रिकेट रंगलाय त्यांचा. आणि हे बघा आता बॉल टाकतात एकदमच. अशाच पद्धतीने कोणी आलं तर एकदम मस्त खेळायला. बघा ही ओपन कॅम्पिंग पांजरे बेटावरती आणि रूमचा पण मी तुम्हाला दाखवलाच व्हिडिओ. आणि इथं जेवण पण इथंच राहते आणि ओपन कॅम्पिंग. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.